आणि माता भगिनी भरपूर प्रमाणामध्ये आलेले आहेत आणि बाहेर देखील खूप शिल्लक आहेत, तरी सर्वांनी ऍडजस्टमेंट करून सर्वजण बसून घेण्याची कृपा करावी।
यानंतर सुभाष माधवराव सुडके येवतीकर यांच्याकडून शंभर रुपये, गंगाधर तिरुपती गव्हाण यांच्याकडून दोनशे रुपयाची देणगी आलेली, धन्यवाद। लक्ष्मीबाई सकनूरकर यांच्याकडून शंभर रुपयाची देणगी आली, धन्यवाद।
संजू काका, कोणालाही आतमध्ये जाऊन देऊ नका। गेटमध्ये लोक थांबण्याचा प्रयत्न करा। माता भगिनींना मंदिराकडे प्रवेश देऊ नका, कारण त्या ठिकाणी खूप गोंधळ होत आहे।
यानंतर वसंत गव्हाणकर
हनुमंत बाबाराव येवती शंभर रुपये, लक्ष्मण मारुती गोईनवाड गव्हाण दोनशे रुपये, बालाजी रंजन नेवळी हजार रुपये, सुभाष या सद्भक्ताकडून या सप्ताह कार्यासाठी कळशारोहणासाठी देणगी आलेली आहे, तरी त्यांना शंकराचा शुभाशीर्वाद।
यांच्याकडून दोनशे रुपयाची देणगी आली, धन्यवाद। यानंतर बालाजी लक्ष्मण रेगुडवार यांच्याकडून पन्नास रुपयाची देणगी आली।
या आपल्या वसुनगरीमध्ये परमपूज्य आदरणीय गुरुवर्य नरसिंहजी महाराज येवतीकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, तरी सर्व भाविक भक्तांना विनंती करतोय त्यांना मंदिराकडे येण्यासाठी थोडासा रस्ता सोडायचा आहे। माता भगिनींना विनंती करतोय, जो आपण पाच फुटाचा आतमध्ये रस्ता ठेवलेला आहे त्या रस्त्यावर कोणी बसून घ्यायचं नाही। परमपूज्य आदरणीय गुरुवर्य सद्गुरू नराशा महाराज यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे। सद्गुरू परमपूज्य नराशा महाराज की, सद्गुरू परमपूज्य नराशा महाराज की।
सद्गुरु महाराज की जय। ओम गणानां गणपतिं कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराज ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोतिभिः
सर्वांनी वरती हात घेऊन जय घोषणा करायचं आहे। परमपूज्य आदरणीय नराशा महाराज की। सर्वांनी जय घोषणा करायची आहे।
ब्रह्मचारी चरणं देवी चतुर्देवानां भवते गमं चरणं पवित्रं विततं पुराणं तेन बोधितानि तेन भवतेन शुद्धेन भूताः अत पापान् परातिन्तदेव।
खाली उतरा, बाकीचे खाली उतरा. अरे घ्या इथे, बारके अरे घ्या. तूच आपा इथे, तू इथे. हा, दोनच दोनच.
विश्वेश्वर भगवान की जय। नमः पार्वती पते शिव हर महादेव। सद्गुरु राजा महाराज की जय। नमः पार्वती पते शिव हर महादेव। हर महाराज की जय।
चला, मंदिराच्या समोर थांबलेल्या सर्व भाविक भक्तांना विनंती करतोय की आपण मंदिराच्या डाव्या साईडला बसून घ्यायचं आहे। सर्व महिला मंडळ, पुरुष मंडळींना विनंती आहे, कोणीही थांबू नका। मंदिराच्या समोर कोणीही थांबू नका। अवघ्या काही क्षणामध्ये या ठिकाणी कलशारोहणाला सुरुवात होणार आहे। आदरणीय परमपूज्य गुरुवर्य नराश्यामजी महाराज यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे। त्यांच्या हस्ते या कलशारोहण सोहळ्याचं संपन्न होणार आहे। शुभम बालाजी कोटेवाड एकावन्न रुपये, कृष्णाबाई महादेव पाचशे रुपये, व्यंकट रचना कौलवाड शंभर रुपये, शिवाजी गुरसुळ दोनशे रुपये, व्यंकटराव खंडेराव पाराळे पाचशे रुपये, जनार्दन केशवराव उमाटे पाराळे पाचशे रुपये, महादेव व्यंकटराव गोजेगाव शंभर रुपये।
तुझा भाऊ तुझं काम आहे. अंतर सोडा, अंतर सोडा, अंतर सोडा, अंतर सोडा, अंतर सोडा.
तर यांना सर्व शिवभक्तांना शंकराचा शुभ आशीर्वाद।
फुलं घ्या भैया, फुलं आणि अक्षरा घ्या.
सर का जरा एक मिनिट.
सावकाश, सावकाश.
एक दोन हार आहेत का शिल्लक? एक हार
बारका घे, किती बारका घे.
नाही, इथे घालू की एक
मोठा एक हा कशी ते घे, छोटा घे.
मध्ये जाऊ दे जरा पुजारी साहेब.
नाही, हे घालून
तू इकडे, तू मध्ये येते, तू मध्ये येते.
लक्ष्मण नारायण लक्ष्मण नारायण पाटील दोनशे रुपये, सुनील
ठीक आहे.
इकडे बघा जरा एक मिनिट. नाही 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 मधून बाहेर.
या
शालते घालेले आहे. मागे सर का, मागे सर
मला मला जागा सोडायला लावा जरा, जागा सोडायला लावा ते.
आरती हा आरती
त्यांना विनंती आहे, तुम्ही इकडे या. साईडला थोडंसं साईडला, तिथे थांबू नका. बसण्यासाठी जागा शिल्लक नाही. तुम्ही जर उभं राहिला तर त्या ठिकाणी महिला मंडळ बसू शकणार नाही.
कलशन्यासाठी
कलश नेणारे भाई भक्त लवकरात लवकर इकडे यावं, कलशाची स्थापना होणार आहे.
निवृत्ती गवलाड माकणी पाचशे दहा रुपये. सुनंदाबाई व्यंकट कांबळे येदिगाळ पाचशे पाच रुपये. हनुमंत वाडीकर कोरनूळ पाचशे रुपये. केराबाई गव्हाण एकावन्न रुपये. राधाबाई निवृत्ती पाळेकर केरूळ पन्नास रुपये. धोंडीबा संतुका केरूळ वाघमारे दोनशे रुपये. संभाजी गव्हाण एकशे पंधरा रुपये. मंगलबाई बाबूराव गव्हाण पाचशे रुपये. नरसिंग लिंगाजी गोजीराव पाचशे पन्नास रुपये. व्यंकट गो गोजेगाव पाचशे पन्नास रुपये. मीराबाई भास्कर खतगाव दोनशे रुपये. ज्ञानेश्वर बालाजी इबिद्दार केरूर पन्नास रुपये. श्रीराम शिवाजी केरूर पन्नास रुपये. नागनाथ मारुती यांच्याकडून देखील शंभर रुपये आलेले आहेत. कृष्णा शिवाजी भिसाळे शंभर रुपये. दत्ता अप्पाराव सुडके शंभर रुपये. बालाजी पाटील जांभळी पाचशे रुपये. काशीनाथ मारुती पाटील शंभर. तरी या सर्व सद्भक्तांना शंकराचा शुभाशीर्वाद.
हॅलो. नमः पार्वती पते शिव हर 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 महादेव.
दशरथ धोंडीबा शंभर रुपये.
काशी विश्वनाथ महाराज की जय. जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय. शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय. संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की जय. जगत ज्योति महात्मा बसवेश्वर महाराज की जय. नराश्याम महाराज की जय. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर. आता देना का प्रदक्षिणा हो, प्रदक्षिणा हो द्या. आताच देना सूत प्रदक्षिणा हो द्या. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा
आधी
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे
अंतर सोडा, अंतर सोडा, एक मिनिट, एक मिनिट.
सर्वांनी आपल्या कथा
राम राम राम
जागा सोडा, जागा सोडा,
गायन करत हात वरती करून मग्न होऊन मोठ्या प्रेमाने, मोठ्या आनंदाने नामसंकीर्तन या ठिकाणी गायचं आहे.
हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे।
साईड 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 एक.
हरे कृष्णा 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 हरे हरे.